नाव किती तुमचे शिवानंद नाईक आता आम्ही तुमच्या गणपतीकडे आल्या एक रांगोळी आमका बरी दिसता ही तुम्ही घातल्याच घरची सांगतात पासून घालता आणि खंयचे कसे शिकले तुम्ही रांगोळी घालपाक एक वीस वर्ष जातली

आ ये आता गणपतीच्या दिवसांनी फक्त गणपतीच घालता काय आणि كده हे गणपतीच घालते आणि कसली दुसरी घालता आणि कोण मदत करता तुमका मगे रांगोळी घरपा मदत करपा आमच्या आंगणी गुळी ओके येस थँक्यू 何で

आयस किती स्पेशल आयस दुसऱ्या दिस गौरीचे गौरीचे भाजी भाजी भाकर पुरयो केले शेवयो आणि शीत रोस दाळ भाजी कधी करता आयस स्पेशल किती भाजी पाला शेगलाची आणि भितन पाच तरेचे एक पाला पालर आणि भाकर कसली करची पडटा तांदूळ आणि गो आणि गोड जिरे जे वाटून सोय बी घालतात तसे अळू बी तसले किती आहेत बी तसले कर तिसरे दीस करता ओके आणि तुम्ही आता जॉईन करता हे देवाचो नैवेद्य काय सेपरेट सेपरेट जॉईन करता ओके थँक्यू बाई नाव किती आहे माझे नाव प्रणव नाईक माझे नाव श्रेयस नाईक हा अवनू तुम्ही किती केला डेकोरेशन आम्ही एक ह्याचे थीम केला आम्ही गणपती हो विठ्ठल विठ्ठलाच्या रूपाने गणपती आमचं सो आम्ही त्याचं गाभारो कसो केला ओके आणि हे साईड डेकोरेशन थीम केला आमका आमच्या तिथले आता तिथले आम्ही केला तरी कितले दिस लागत हे करपाक ऍटलिस्ट दहा दिस तरी जाय पण आम्ही आता बिझी शेड्यूल कामा टाइम मिळाला तीन दिवसांनी कंप्लीट केलं हां कोण कोण मदत करता, करता आम्ही दोघूच आता पळले हे गणपतीची रांगोळी घातल्या ही रांगोळी बरी सुंदर घातल्या कोण घालता हरशी आम्ही पळतात लेडीज रांगोळी घालतात आता कळून की दादल्यान घातले म्हणून कोणी घातल्या ती रांगोळी हां शिवानंद नाईक हां त्याने किती हे बी केलं फाईन आर्ट बी तसले

तुम्ही लेडीज म्हणून चित्तात अमके डेकोरेशन जाय काय ते सांगतात असले भाव ओके आता आम्ही खूप कडे पळतात आता बाजारान जाय ते डेकोरेशन मिळतात जाय ते साहित्य मिळतात ते हाडा प्लास्टिकचे मिळतात किंवा थर्मोकॉल ते हाडात लोक लायतात आणि डेकोरेशन करतात आणि पर्यावरणाची हानी करतात खूप तरेन आम्ही पळयता प्लास्टर ऑफ मुर्त्यो मुर्ती सगळीकडे येता तेचेर निर्बंध हाडटले जाल्यार कितें करचें पडटलें कितें करचें पडटलें म्हणजे आता गणपती जो घरात असता तो पिओपीचो करपाक जायना म्हणजे चिकट माती ती यूज करपाची आणि इको फ्रेंडली गणपती असं इवन डेकोरेशन सुद्धा तसेच म्हणजे थर्मकॉल असे का प्लास्टिक काय जे पर्यावरणा खातीर हानी जाता ते कायच यूज करप ना इको फ्रेंडली गणपती करिकट मातीपासून ओके यस थँक्यू